Hello everyone, good evening all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हो, ह्या साडीवरचा लुक तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितला तर हो, आज सोमवारच आहे आणि आता चार साडेचार वाजले आणि मी जी लाल मोठी टिकली लावली होती ती पडून गेली, म्हणून मग मला जी आरशाला लावलेली दिसली ती लाव लागलेली दिसली आरशाला लावलेली ती मी लावून घेतली आणि माझीच होती म्हणजे ती ऑब्वियसली. आणि मी थोडीशी ओली झाली आहे कारण की मी खाली गेली होती. मला पावसात ओलं व्हायला खूप आवडतं, मग मी गेली होती खाली. तर मग एक रील पण शूट केली, ती मी माझ्या चॅनलवर अपलोड याच्या कधी करेल माहीत नाही, केली असेल तर तुम्ही ती नक्की बघा आणि कशी वाटली ते कमेंट करून सांगा. तर आता मला ना रुद्राभिषेकच्या शे-, सेवा करायच्या आहे, पण ओली झाली म्हटलं आधी किचनमध्ये उभं राहून किचनचे थोडेफार कामं करून घेऊ, भांडे वगैरे लावून देऊ, घासायचे भांडे घासून घेऊ, तोपर्यंत मी थोडीशी सुकेल आणि मग नंतर रुद्राभिषेकच्या सेवा करेल. कारण की प्रशांतजी घरात असले का काहीतरी डिस्टर्ब करतात ते मला. म्हटलं ते नाही तेवढ्यामध्ये आपण सेवा करून घेऊ. बाय the way ते कुठं गेले? ओले व्हायला गेले मोटर बुलेटवर, रेनकोट घालून घेतला आणि खूप भारी पाऊस पडतोय म्हणे, त्यांना असं आवडतं. मला पण बोलवत होते, मी म्हटलं मला नाही यायचं तुम्ही जा. तर ते खास भिजायसाठी म्हणून टू व्हीलरवर गेले, भिजायला गेले आणि रेनकोट घालून गेले. <laughs> भिजायला नाही, पावसाचं फिरायला आवडतं त्यांना. तर चला आता मी किचनमधलं थोडं काम आवरून घेते आणि मग रुद्राभिषेक करेल. इथे मी रुद्राभिषेक करण्याची सगळी तयारी करून घेतली. अं, आपलं साजूक तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा मी लावणार आहे. पंचामृत बनवून घेतलं, दोन कलश पिण्याचे पाणी भरून घेतले, कारण हे मी, आम्ही हे, अं, अभिषेकचं पाणी, अं, पित असतो. त्यानंतर मी माझ्या रुद्राभिषेकच्या सगळ्या सेवा नित्य सेवा स्तोत्रमधून बघून करेल आणि शिवलीलामृतचे दोन अध्याय देखील वाचेल. इथे भस्म, हळद, कुं-, कुंकू, अक्षदा, अगरबत्ती, तूप दिव्यामध्ये टाकायला. प्रशांतजी आज बेल घेऊन आलेले आहे, तर छान असा एक शार्ट बेल मी निवडला. त्याच्यामध्ये थोडेफार तुटलेले वगैरे पानं ते काढूनही हा एक शार्ट भरला आणि फुलांखाली पण परत अजून अकरा आहे. मी म्हटलं प्रतीकला प्रशांतजींना व्हायला लावते. तर छान एक शार्ट बेल मी इथे मस्त त्यांचे ते देठ खुडून घेतलेले आहे आणि हे माझं अभिषेक पात्रच म्हण-, म्हणूया याला. पण मी पहिले पंचामृतने शिवलिंगाला स्नान घालून ते पाणी काढून घेईल आणि मग साध्या पाण्याचा अभिषेक सुरू करेल.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरे हरे भोले नमः शिवाय, ओम नमः.
सुखकर्ता दुःखहर्ता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची. रुद्राभिषेकच्या सगळ्या सेवा केल्या मी नित्य सेवा स्तोत्रमध्ये बघून आणि एकशे आठ बेलपत्र जी मी घेतली होती, मी म्हटलं ना मी त्याचा देठ असा खुडून घेतला होता. आणि मी आज प्रॉपर म्हणजे म्हणतात ना बेल वाहण्याआधी तो पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा असा, तर मी पाणी, अ, एका कलशामध्ये पाण्यामध्ये तो बुडवून पालथा पालथा व्हायचं असतं आणि, अ, बेलपत्राचा जो देठ असतो ना तो शिवलिंगाकडे करायचा. अशा पद्धतीने छान असे एकशे आठ बेल मी वाहिले. तर मी स्वतः खूप खुश होते, आपली मनासारखी सेवा केली की आपल्याला खूप छान वाटतं. आणि मी जेव्हाही पंचामृत बनवते ना, प्रतीक करीनाचं म्हणणं असं असतं की जास्त बनव, त्यांना पंचामृत प्रसाद म्हणून खायला खूप आवडतं. तर पूजा झाल्यानंतर मग मी हे फुलपात्रामध्ये जे पंचामृत आहे थोडंसं प्रसाद म्हणून मी आणि प्रशांतजींनी घेतलं आणि बाकीचं मग प्रतीकला दिलं. आणि हे बघा किती छान मस्त मस्तपैकी फुलं पण अर्पण केली आणि बेलपत्र पण अर्पण केले, भस्म पण लावला शिवलिंगाला. आणि देव्हाऱ्यामध्ये जे देव आहेत, श्री स्वामी समर्थ महाराज, दुर्गा माता, शंकर महाराज, त्यांच्या पण आरती केल्या. आणि हे बघा इथे मी आता भाकरी बनवते. तर प्रशांतजी बाहेर गेले ना, ते तसंच साईटवर गेले त्यांच्या आणि ते खूप ओले होऊन आले आणि मग त्यांना भूक लागली होती, उपवास होता त्यांचा. आणि त्यांना माहिती हिला रुद्राभिषेक करायला खूप म्हणजे दोन तास तर हिचे चाललेच जाता. तर हे बघा इथे त्यांनी दोन प्रकारच्या डाळ माझ्यासाठी ही फिक्की केली आहे आणि तिकडच्या कढईमध्ये ती तिखट केली आहे आणि भेंडीची भाजी, हे सगळं त्यांनी करून ठेवलं, कारण की त्यांना असं वाटलं म्हणजे ही पटकन भाकरी पोळी करून आपल्याला जेवायला देईल असं. तर हे बघा इथे ज्वारीच्या भाकरी किती मस्त फुलताय. आणि मागे मला एका ताईंनी विचारलं होतं, त्यांनी कदाचित म्हणजे केलेलं नसतील किंवा येत नसतील, आता कुणाकुणाला नाही येत ना, ज्यांना सवय नसती, तर तुम्ही जसं नागलीच्या पिठाला वाफवून करता तसं बाजरीच्या केलं तर चालेल का? तर मी त्यांना म्हटलं मी तर नाही केलेली बाजरीच्या पिठाची वाफवून, ज्वारीची मी एक दोन दिवस केली वाफवून, पण मग नंतर म्हटलं ज्वारीची काय वाफवायची गरज नाही तसं नाही का, ज्वारीची अशी केली तरी छानच बनते. आणि मी बघा किती मोठ्या मोठ्या भाकरी करते. आपल्याला सवय असली मोठ्या मोठ्या करायची की त्या छोट्या छोट्या करायचं म्हणजे नुसतं अडकून पडायचं काम होतं. तर मी आम्ही कसं लग्नाच्या आधीपासून स्वयंपाक वगैरे नाही का, मोठ्या बहिणीचं लग्न झालं का मग दोन नंबरचीची स्वयंपाकाची वेळ, मग तीन नंबरची, त्या पाळ्या ठरलेल्या असायच्या आमच्या स्वयंपाकाच्या, एकीने सकाळी करायचा एकीने संध्याकाळी. तर मग तो स्वयंपाक करायचा म्हणजे किती भाकरी कराव्या लागायच्या, जर भाकरी असेल तर सहा बहिणी, दोन भाऊ, आई वडील आणि आईचे वडील, असे आम्ही अकरा जणांचं कुटुंब होतं. तर मग अकरा जणांच्या भाकरी कराव्या लागायच्या, तर भरपूर भाकरी कराव्या लागायच्या. मग मोठ्या मोठ्या थापून मोकळं व्हायचं. तर मला अशाही छोट्या छोट्या मी खेळत बसतच नाही, पण आज जरा जास्तच मोठ्या मोठ्या केल्या. म्हटलं चला तिघांना जेवायचं आहे, चार भाकरी करू. हे बघा प्रतीक मस्तपैकी आता उपवास सोडण्याआधी देवाला नमस्कार करून घेतोय.
जय Maharashtra guys, welcome back to the channel.
जरा तुमच्या ठाण्याचं हे दे ना लोकांना जरा,
माझा लुक नाही नको. काय देऊ?
पाऊस किती चालू आहे न्यूजला आपण काय बघतोय.
न्यूज मध्ये दरवर्षी सारखं दाखवत आहे की खूप धोधो पाऊस चालू आहे. हा, I agree की नांदेड किंवा कोल्हापूर साईडला पण I think पाणी साचलंय आणि जे लोक फसले त्यांना माझी मी प्रे करतो की ते लवकरात लवकर त्याच्यातून निघे. पण मुंबईच्या बाबतीत बोलायचं म्हटलं की दरवर्षी न्यूजवाले बोलतात की खूप पाणी पडतंय, खूप पाऊस पडतोय, हे झालं ते झालं. ॲक्च्युअल रस्त्यांवर काही नसतं झालेलं. जरी झालेलं असेल तरी एवढं सिरियस नाही जेवढं न्यूजवाले दाखवतात. पण हा, जे लोक बाहेरून बघतायत त्यांना सांगतो की मुंबईमध्ये खूप पाऊस चालू आहे दोन दिवसापासून.
आणि पावसा पाण्याचं बाहेर, अच्छा, अं, पावसा पाण्याचं बाहेर ट्रिप प्लॅन करा ना, असं काही नाही, करा करा.
पावसा पाण्याचं बाहेर ट्रिप प्लॅन ना. ए बाबा कशाला, नाही नाही उलट नाही जायचं.
<laughs> मस्त माळशेज घाटला जा, लोणावळ्याला जा, इगतपुरीला जा, छान छान वातावरणचा आनंद घ्या. सुट्ट्या भेटल्या असतील आता ते टाइम यूज करा, मस्त ढाब्यावर खा.
अरे किती ठिकाणी ॲक्स
श्रावण चालू आहे म्हणून व्हेजच खा.
किती ठिकाणी ॲक्सिडेंट होता, पोरं वाहून जाता, लोक वाहून जाता.
हा, सेफ्टी बाळगा, आपल्या आपल्या फॅमिली मेंबर्सच्या सेफ्टीचं कन्सर्न ठेवा.
हम्म.
Thank you. मी चाललोय आता कामावर, पाऊस पाण्याचा.
आणि प्रचंड पाऊस पडतोय ठाण्यामध्ये. त्या दोन्ही बिल्डिंगच्या मध्ये तुम्ही बघू शकता काहीतरी दिसतंय का, पूर्ण असं फॉग असं वाटतं, पूर्ण फॉग आहे, भरपूर खूप जोरात मुसळधार असा पाऊस पडतोय. आणि न्यूजला पण दाखवत आहे रस्ते पूर्ण असे पाण्याने भरले, मुलं शाळेत जाणारे. उद्या तर सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या आहे बऱ्याच ठिकाणी. आज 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 आणि हे बघा असं मी फ्रीज आमचं मागच्या बाजूने ओलं झालं, पण ते पवार साहेबांचं आहे त्याच्यामुळे काही फरक नाही पडत. आम्ही इथे सगळा आढावा घेत राहतो. आता जाळं असं काही नाहीये, पण एक असतं नाही का आपल्या मनाला समाधान, आणि बाप्पा येणार आणि बाप्पांच्या स्वागतासाठी आपण हे सगळं केलंच पाहिजे. तर जाळं जळमटं सगळे आपण काढून घेतले पाहिजे. असो नाही तर नसो, थोडंसं असं झाडू नये. जसं आता काही जाळं वगैरे नाही, कारण मी वरच्यावर क्लिनिंग करत असते. तर आता संपूर्ण घराला मी हा फॅन ब्रश, जसं मेकअपमध्ये असतो आपला हायलायटर लावायचा फॅन ब्रश, तसा हा माझा जाळं काढायचा फॅन ब्रश आहे. तर मी आता संपूर्ण घराचं जाळं काढून घेणार आहे. तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी बरंच काही काही कामं तुमची सुरू असतील, घराची क्लिनिंग वगैरे नाही का. हे बघा जिथे ट्रॉफी ठेवलेल्या आहे ना सगळ्या, हे आपण मी काढून घेतल्या. हा आपण ग्लास क्लीन करू म्हटलं. कसं पिरियडमध्ये नाही करायचे असता कामं ना, म्हणतात असं. आता काय कोणी पाळतं कोणी नाही पाळत, हे सगळे नियम आपल्याकडून जेवढं शक्य आहे तेवढं आपण पाळायचं नाही का. तर आता हा ग्लास पण क्लीन करून घेतला मी. आता ट्रॉफी परत ॲज it is ठेवून देते याच्यावरती. घराची सेटलमेंट थोडी चेंज केली ती तर तुम्हाला माहितीच आहे आणि बऱ्याच मैत्रिणींना आवडली देखील, त्याबद्दल thank you so much. तर हा सोफा इकडे आता प्रशांतजी आणि प्रतीक बाहेर पडले, साईटवर गेले, ते असले की ते कटकट करता. गणपती बाप्पा येणार आहे आणि नेमकं आता मला इतकं टेन्शन आहे. आता आज बघा एकोणावीस तारीख आहे, सत्तावीसला बाप्पांची स्थापना आहे आणि माझी डेट पण आहे. म्हणजे मला प्रत्येक वेळेस आपल्याला माहीत असतं तर एकवीस बावीसला यायला पाहिजे, पण ते काय आपल्या हातात नसतं. म्हणून मग म्हटलं चला आज आपण आता हे लोकं नाही आहे तर इथे असं थोडंसं सोफे वगैरे मी सरकवले आणि आता हे सगळं मी क्लीन करून घेईल इकडे आणि नंतर मग सोफा इकडे सरकवून देईल.
सोफ्याचे पण मी कुशन काढून घेतले आणि हे बघा मी ना गरम पाणी घेतले, थोडंसं सर्फ टाकलं, लिक्विड डिटर्जंट टाकलं आणि छान असे गरम पाण्याने स्वच्छ पुसून घेतले. कारण कसं इतका पाऊस पडतो आहे ना ठाण्यामध्ये, तर असे फंगस वगैरे. आणि दोन दिवसापासून बुलेटची चावी नव्हती मिळत, तर इथे साईडला होती, प्लस एक पेन होता आणि काय म्हणतात त्याला स्क्रूड्रायव्हर, बऱ्याच गोष्टी तिथे निघाला, तर मग तो पण छान असा क्लीन करून घेतला.
बऱ्यापैकी खराब झालेले आहे फॅन, कारण कसं हे स्लायडिंग ओपन असतं ना, हे बघा पुढे खूप अशी माती झाली आहे याला जास्त, कारण हा स्लायडिंगच्या जवळ आहे ना. तर आता हे फॅनसुद्धा क्लीन करून घेते मी एकदा.
आणि मी अशी काही कामं आंघोळीच्या आधीच करते, मी तुम्हाला नेहमीच सांगते. आणि केस बघा, माझे केस बघून तर तुम्हाला हसायलाच येईल, खूप पातळ झाले, खूप केस गळता, काय कळत नाही काय करावं, एकदम म्हणजे दिसतसुद्धा नाही. तर मी आहे ना तेल लावून घेतलेलं आहे केसांना आणि आंघोळीच्या आधीच म्हटलं चला हे क्लीन करून घेऊ. तर फॅन असे खूप मेन्सेस मेनसेट झाले. आणि एक दोन दिवसापूर्वी सासूबाई आणि मी बोलत होते, तर मग त्या मला विचारत होत्या की गणपती बसवणार आहे का बुवा, त्यांना माहिती आहे ना बुवा हिच्या भावाचं असं झालं आहे, त्यांना माहिती आहे की हिला खूप ही दुःखामध्ये आहे असं. तर मग मी त्यांना <laughs> आता त्या बिचाऱ्यांचा काय दोष नाही, काही कोणते त्यांना त्यांचं ऐकणार आहे लगेच, पण मग मी त्यांना ऐकवत होते काय मी डिसिजन मेकर आहे का म्हटलं, आता यांना बसवायचं असे. आणि माझं असं म्हणणं नाही, आता आपण खाणं पिणं कुठं सोडलं आहे नाही का, सगळं तर करतोच आहे, मग देवाचं का नाही करायचं. पण मग मी म्हटलं होतं की आपण असं आम्ही दरवेळेस खूप छान बसवतो, तुम्ही नेहमी जर बघत असाल तर बघा खूप सुंदर करतो आम्ही. तर माझं असं होतं की यावेळेस आपण असं सिंपल छोटीशी मूर्ती घेऊ आणि खूप काही जास्त असं डेकोरेशन वगैरे नाही करायचं बुवा. पण काय झालं, मागच्या वर्षी ग- हैदराबादला आहे ना गणपती बाप्पा बसणार होते पाच तारखेला आणि ज्या दिवशी बाप्पा बसणार होते त्याच दिवशी माझ्या भावाचं असं झालं. पण त्याच्या आठ दिवस आधीच प्रशांतजी आणि प्रतीक मार्केटमध्ये जाऊन तिकडे काय आम्हाला मंदिर भेटलं नाही, जसं मुंबईमध्ये पूर्वी थर्माकॉलचे भेटायचे आणि त्याच्यानंतर थर्माकॉल बंद झाल्यावरही आम्हाला भेटूनच जायचे, पण तिथे काय भेटलं नाही. आम्ही एकदा तिघंही गेलो होतो, तो सुद्धा व्हिडिओ आहे. आम्ही किती फिरलो पण आम्हाला काय मंदिर भेटलं नाही. मग नेक्स्ट टाईम ते काय बोलले तेव्हा ना गोकुळाष्टमी होती, तर मार्केटमध्ये आम्हाला असं सांगण्यात आलं की आता सगळ्या गोकुळाष्टमीशी रिलेटेड वस्तू आहे बुवा, तुम्हाला गणपतीसाठी घ्यायचं आहे तर आठ दिवसांनी या. मग आठ दिवसांनी परत गेले होते प्रतीक आणि प्रशांतजी, तेव्हा मी नव्हते गेले. तर त्यांनी खूप सगळ्या डेकोरेशनच्या वस्तू आणल्या होत्या, जवळजवळ पाच सहा हजारचे फुलं वगैरे ते सगळं असतं, दिसेलच तुम्हाला ह्यावेळेस गणपतीमध्ये. आणि बाप्पा काय बसवणे झाले नाही, बुक पण केली होती मूर्ती. मग ती प्रशांतजींनी कंपनीमध्ये ऑफिसमध्ये जो गणपती बसवला होता ना, मग त्यांनी त्या ऑफिसवाल्यांना इन्फॉर्म केलं होतं, चिठ्ठी व्हॉट्सअप करून दिली होती, आपण जी बुक करतो बाप्पाची मूर्ती ती रिसीट आणि तिथून घेऊन या बा मूर्ती असं. मग ती मूर्ती आणून बसवली ती ऑफिसमध्ये.
तर ते सगळं डेकोरेशनचं सामान आहे आमच्याकडे. आणि मग मी आत तेच बोलले सासूबाईंना की माझ्या थोडी मनावर आहे का बुवा असं. आणि प्रतीकने ह्यावेळेस मी तुम्हाला ते शेअर केलं आहे तुमच्याबरोबर की त्याने कन्स्ट्रक्शन साईट त्याची पहिली होती, तर तिचं पहिलं पेमेंट आल्या आल्या त्याच दिवशी मग आम्ही तो गणपती बाप्पा बुक केले होते. तर ह्या वेळेचा गणपती बाप्पा आपल्या प्रतीकने घेतलेला आहे. तो वर्कशॉप तर कधीच सांभाळतो, पण जसं कन्स्ट्रक्शन साईटचं पहिलं पेमेंटमधून तर त्याची इच्छा होती, त्याची भावना, त्याच्या श्रद्धा, त्याचा आम्ही मान ठेवला आणि त्याने घेतलेली आहे मूर्ती. कशी मूर्ती काय, बाप्पा तर तसे प्रत्येक रूपमध्ये छानच दिसतात. तर घरी येतील तेव्हा ते तुम्हाला दिसतीलच. तर गणपती बाप्पा येणार असतात तेव्हासुद्धा आपण दिवाळीसारखं आपल्या घराचे काणे कोपरे सगळं स्वच्छ करून घ्यायचं असतं. एकदम घरात कुठेच घाण नको. एवढे भारी पाहुणे आपल्याकडे येणार असते तर त्यांना असं आनंद वाटला पाहिजे, एकदम पॉझिटिव्ह असं वातावरण असलं पाहिजे. आणि त्या दहा दिवस जोपर्यंत बाप्पा आपल्या घरी आहे, आपल्या घरातलं वातावरण एकदम स्वच्छ, सुंदर, निर्मळ, शांत असं असलं पाहिजे. घरामध्ये कुठल्याही प्रकारचे वाद विवाद, कटकटी, भांडणं असं होता कामा नये. सकाळी सकाळी घर स्वच्छ करायचं, सकाळ संध्याकाळ पूजा, आरती, धूप, दीप, प्रसाद. आणि ते दहा दिवस इतके छान असे भरकन निघून जातात, कळतसुद्धा नाही बाप्पा आले आणि त्यांची जायची वेळ येते ती कल्पनाच करवत नाही. तर पण खूप छान, खूप म्हणजे खूप आनंदात जातात ते दहा दिवस. दुःख तर आमचं एवढं मोठं आहे की ते काही केल्या भरून निघणार नाही आणि कधी विसरण्यासारखं पण नाही आहे. परंतु तेच की आपण कुठे भाऊ गेला म्हणून काय कोणी आम्ही खाणंपिणं सोडलं का जगणं सोडलं, सगळं तर करतोच आहे. मग देवाचं तरी का सोडायचं बुवा, देवाचं तरी का नाही करायचं, हाच विचार डोक्यात आला. म्हणून म्हटलं चला अडचण येण्याआधी पहिले आपण आपल्याकडून जेवढं होईल तेवढं घर स्वच्छ करून घेऊ. हॉलची तर ऑलमोस्ट मी सगळी क्लिनिंग केली आहे. एक आता फक्त तो देव्हाराचा टेबल आहे ना, तो आम्ही मोठा करणार आहोत आणि त्याच अर्ध्या टेबलवर बाप्पाला बसवायचं. म्हणजे फ्रीजच्या आणि देव्हाऱ्याच्यामध्ये जेवढी जागा आहे ना त्या जागेतच आता जागेअभावी थोडी ॲडजस्टमेंट करावी लागणार आहे. तर बाकी तर हॉलमध्ये जेवढ्या पण वस्तू आहे, फोटो फ्रेम वगैरे ए टू झेड सगळं सगळं मी क्लीन करून घेतलं. शिवाजी महाराजांची फ्रेम पण पुसून घेतली, डायनिंग टेबलच्या चेअर पण पुसून घेतल्या, टीपॉय पण पुसून घेतला, हा वास पण पुसून घेतला. म्हणजे काही शेअर केलं तुमच्याबरोबर, काही नाही केलं, पण ए टू झेड गोष्टी मी क्लीन करून घेतल्या हॉलमधल्या. फक्त मला फ्रीज आतमधून क्लीन करायचा आहे आणि देव्हारा एकदा खाली काढून तो देव्हाऱ्याचा टेबल वगैरे क्लीन करू म्हटलं चांगला, मागून पुढून आतून बाहेरून, कारण की त्याच्यावरच बाप्पांना विराजमान करायचं आहे.
छोले मी घेतले कुकरमध्ये आणि त्याच्यामध्ये मी दालचिनीचा तुकडा, छोटंसं अर्ध तुटलेलं स्टार फूल, दोन चार लवंगा, दोन चार मिरे आणि मीठ टाकलेलं आहे. आणि मी आता हा कुकर लावते, चांगल्या सात आठ शिट्ट्या करून घेणार आहे. छोले मी रात्रभर भिजवले होते आणि आता सात आठ शिट्ट्यांमध्ये ते छान शिजून जातील.
आणि हे बघा, इथे मी दोन टमॅटो घेतलं, एक कांदा घेतला मोठा, आलं घेतलं, कोथिंबीर आणि लसूण. आता हे सगळं मी मिक्सरच्या पॉटमध्ये घालून छान अशी पेस्ट करून घेणार आहे, त्याचा ग्राइंड करून घेणार आहे त्याला चांगलं. आणि हे बघा, छोले एकदम छान मस्त सात आठ शिट्ट्यांमध्ये एकदम छान शिजले. त्यातले जे खडे मसाले आहे ना, तर मोठे मोठे मी दालचिनी स्टार फूल काढून घेते. तुम्हाला जर नाही आवडत असेल दाताखाली आलेलं लवंग मिऱ्या तर तेही तुम्ही काढू शकता. मी ते नाही काढत बसली, एक दोन काढले वरवर ज्या दिसल्या त्या. आणि आता मी पॅनमध्ये टाकते तो ग्राइंड केलेला मसाला. तर एक तेजपत्ता टाकला आणि हा मसाला टाकला. इतकी छान झाली होती टेस्ट, खूप म्हणजे खूप छान टेस्ट झाली होती छोल्याच्या भाजीची. आणि आता तुम्ही काय रेडीमेड मसाले नाही वापरत, खरं सांगू तर मला नाही आवडत, कारण ते कधीचे बनवलेले काय चांगले असतात, काही लोकं खूपच वापरतात. मी ना एक मसाला घरी बनवलेला आहे, खड्या मसाल्यांपासूनच बनवला आहे, धने जिरे त्याचा वापर करूनच बनवला आहे. मी काही बनवते ना, कढाई पनीर किंवा छोले रसम तोच वापरते. तर पाणी चांगलं हे होईपर्यंत तो मसाला चांगला परतवून घ्यायचा. गॅसची लो फ्लेम ठेवून मी चांगला तो आठ एक मिनटं चांगला फ्राय करून घेतला. नंतर हळद टाकली, मग दोन टीस्पून मी लाल मिरची पावडर टाकली. त्यानंतर जो मी घरी बनवलेला मसाला आहे ना, मी म्हटलं तो मसाला टाकला एक टीस्पून. आणि त्याच्यानंतर एक टीस्पून काळा मसाला, माझा जो ठेवणीचा मसाला असतो ना आपला, तो पण टाकला एक टीस्पून. तुम्ही गरम मसालाही वापरू शकता, तुमच्याकडे असेल छोले मसाला तुम्ही छोले मसालाही वापरू शकता, ज्याची त्याची आवड आहे. पण असे घरातले मसाले वापरूनही खूप छान लागते भाजी. तर छान तो मसाला टाकल्यावर पण परतून घेणं खूप छान आहे. ते जर पाणी राहिलं ना का, पहिलं आपण कसं ते भाजलेलं नसतं, कांदा टमॅटो वगैरे, तर तर ते कच्चंच असतं. तर त्यातलं पण पाणी चांगलं असं ड्राय होऊन जायला पाहिजे मसाला, तरच भाजी खूप छान टेस्ट देते. त्याला बराच वेळ लागतो. तर छोले आहे ना, मी जरा असे आपण काय म्हणतो त्याला, घोटले घोटले जरा ते असे मॅश करून घेतले, ते पळीनेच चांगले शिजले होते, मग ते थोडेसे मॅश झाले. आणि हवं तेवढं पाणी तुम्ही टाकू शकता. आता छोल्याची भाजी खूप पातळ नसते आणि ती चांगली वाटणार नाही पातळ, पण ही जरा मला जास्तच घट्ट वाटत होती, तर मी अजून थोडं पाणी टाकलं आणि छान मस्त मंद आचेवर ही छोल्याची भाजी मी उकळून घेणार आहे. आणि ही भाजी आपण पोळी भाकरी, आता आम्ही तर ज्वारीच्या भाकरीबरोबरच खाणार आहोत, भात किंवा छोले भटुरे पण खाल्ले जातात, पण आम्ही तर भाकरीबरोबरच खाणार आहोत. तर खूप छान झाली होती ही माझी भाजी, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much, love you.